लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता संतोषने हरीशचे कान भरलेले असतात, ते पण व्यंकीविरोधात. हरीशने चोरून लक्ष्मी आणि निवासचं विल पाहिलेलं असतं आणि त्याच्यामध्ये PFच्या पैशांची वाटणी केलेली असते, ज्यामध्ये 2 लाख रुपये व्यंकीच्या नावावर आणि 5 लाख रुपये आनंदीच्या नावावर ठेवलेले असतात. त्याच्यामुळे संतोषने भरून दिलेलं आहे की आपल्या आईबाबांना बाहेरच्या लोकांचीच फार काळजी आहे, आपल्या सख्या मुलांची त्यांना अजिबात काळजी नाही आहे. त्यामुळं हरीश आता खूप पेटलेला असतो. त्याने आता लक्ष्मीपुढे सांगितलेलं आहे की जर व्यंकी आणि आरती इथे राहणार असतील तर मी अजिबात या घरामध्ये राहणार नाही. आणि लक्ष्मीने आणि श्रीनिवासने सुद्धा हे ठासून सांगितलेलं आहे की तुम्ही दोघं यायच्या अगोदरपासून व्यंकी या घरामध्ये राहतो आहे, त्याच्यामुळे व्यंकी कुठेही जाणार नाही आहे. लक्ष्मी संतोषला म्हणते की संतोष, तू तुझ्या स्वार्थासाठी काय करशील हे मला चांगलं माहिती आहे. हरीशचे हे जरी शब्द असले तरी हे सगळे विचार तुझे आहेत. तू त्याच्या डोक्यामध्ये व्यंकीविरोधात विष पेरलेला आहे, तर याची शिक्षा तुला नक्कीच मिळणार आहे. पुढे संतोष आता व्यंकीला आणि आरतीलाच टार्गेट करत आहे. तो त्या दोघांना गाठतोय आणि त्यांना म्हणतोय की तुम्ही उपरे आहात, किती दिवस तुम्ही आम्हाला या घरामध्ये राहून त्रास देणार आहात, तर तुम्ही आता तुमचा बोरिया बिस्तारा बांधा आणि इथून चालते व्हा. तुमच्यामुळे आमच्या आईबाबा आमच्यावर प्रेम करत नाहीत आणि त्यांचा आमच्यावर अजिबात विश्वास नाही. त्याच्यामुळे व्यंकी, तू आता इथून निघून जा, तुला माझ्या वरदची शपथ आहे. आणि हे ऐकल्याबरोबर व्यंकी आता संतोषच्या तोंडाला हात लावतो आहे. संतोषने आता वरदसाठी व्यंकीला ब्लॅकमेल केलेला आहे. आता इमोशनल ब्लॅकमेल केल्यामुळं व्यंकी आणि आरती आता खूप खतरनाक निर्णय घेणार आहेत. ते दोघं आता घर सोडून जाण्याचा खूप धक्कादायक असा निर्णय संतोषमुळं आणि हरीशमुळं घेणार आहेत. या लक्ष्मी आणि श्रीनिवास थांबवू शकतील का व्यंकीला आणि आरतीला, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.